नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता नववी विज्ञान आणि तंत्रज्ञानातील सतरावा धडा जैवतंत्रज्ञानाची ओळख या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर प्रश्न पहिला आहे, खालील प्रत्येक विधान चूक आहे. या विधानातील एक किंवा दोन शब्द बदलून ती बरोबर करून पुन्हा लिहा. अ आहे, श्वसन मार्गामध्ये सरळ पट्टकी अभिस्तर ऊती असते. उत्तर आहे, श्वसन मार्गामध्ये रोमक अभिस्तर ऊती असते. आ आहे, वृक्कांमध्ये ग्रंथिमय अभिस्तर ऊती असते. उत्तर आहे, वृक्कांमध्ये घनाभरू अभिस्तर ऊती असते. ई आहे, हरित ऊती वनस्पतींना तरंगण्यास मदत करते. उत्तर आहे, वायू ऊती वनस्पतींना तरंगण्यास मदत करते. ई आहे, पट्टकी स्नायूंना अनैच्छिक वायू असेही म्हणतात. उत्तर आहे, अपट्टकी स्नायूंना अनैच्छिक स्नायू असेही म्हणतात. उ आहे, दृढ ऊतींमध्ये हरितद्रव्य असते. उत्तर आहे, दृढ ऊतींमध्ये लिग्निन असते. दोन आहे, गटात न बसणारा शब्द ओळखून त्याचे कारण लिहा. त्यातील अ आहे, जलवाहिनी, रसवाहिनी, दृढ ऊती, विभाजी ऊती. उत्तर आहे, विभाजी ऊती, कारण इतर सर्व स्थायी ऊतींचे प्रकार आहेत. आ आहे, अभिस्तर, स्नायुतंतू, चेतातंतू आणि अपित्वचा. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे अपित्वचा, कारण इतर सर्व प्राण्यांच्या ऊती आहेत. ई आहे कास्थी, अस्थि, स्नायुरज्जू, हृदय स्नायू. उत्तर आहे हृदय स्नायू, कारण इतर सर्व संयोजी ऊती आहेत. प्रश्न तीन आहे, खालील ऊतींची नावे लिहा. त्यातील अ तोंडाच्या आतील स्तरातील ऊती. उत्तर आहे सरळ पट्टकी अभिस्तर. आ आहे स्नायू व अस्थि यांना जोडणारी ऊती. उत्तर आहे स्नायुरज्जू ही संयोगी ऊती. ई आहे वनस्पतींची उंची वाढवणारी ऊती. उत्तर आहे प्ररोह विभाजी ऊती. ई आहे खोडाचा घेर वाढविणारी ऊती. उत्तर आहे पार्श्वविभाजी ऊती. प्रश्न चार आहे, फरक लिहा. त्यातील एक आहे वनस्पतींमधील सरळ ऊती व जटिल ऊती. उत्तर आहे सरळ ऊती. सरळ ऊती एकाच प्रकारच्या पेशींनी बनलेल्या असतात व जटिल ऊती एकापेक्षा अधिक प्रकारच्या पेशींनी बनलेल्या असतात. दोन आहे वनस्पतींमधील विभाजी ऊती, पृष्ठभागी ऊती आणि सरळ स्थायी ऊती या सरळ ऊती आहेत. दोन आहे वनस्पतींमधील जलवाहिनी आणि रसवाहिनी या जटिल ऊती आहेत. तीन आहे मूल ऊती, हरित ऊती, वायू ऊती, स्थूल ऊती, दृढ ऊती इत्यादी सरळ सरळ स्थायी ऊतींचे प्रकार वनस्पतींत आढळतात. तीन आहे जलवाहिनी आणि रसवाहिनी हे जटिल स्थायी ऊतींचे प्रकार वनस्पतींत आढळतात.
प्रश्न पाच आहे, टिपा लिहा. त्यातील अ आहे विभाजी ऊती. उत्तर आहे विभाजी ऊती ही सरळ ऊती ही वनस्पतींच्या ठराविक भागातच असते. वनस्पतींच्या ज्या भागांची वाढ होते तिथे या विभाजी विभाजी ऊती असतात. विभाजित ऊतीमुळेच वनस्पतींची वाढ होते. या ऊतींची पेशी ठळक केंद्रक, दाट जीवद्रव्य व भोवती पातळ पेशी मिलिका असतात. बाकीचे उत्तर आपण इथे बघून लिहू शकता. पुढील आहेत आ जलवाहिनी. उत्तर आहे जलवाहिनी या जाड भिंतींच्या मृत पेशीपासून बनलेल्या जटिल स्थायी ऊती आहेत. या ऊतींमध्ये वाहिनिका, वाहिन्या, तंतू या मृत पेशी तर जलवाहिनी मूल ऊती या जिवंत पेशी असतात. यांची रचना एकमेकांना जोडलेल्या नळ्यांसारखी असून पाणी व खनिजांचे खालून वरच्या दिशेने वहन करण्याचे कार्य या ऊती करतात. ही आहे पट्टकी स्नायू. त्याचे उत्तर आपण येथे बघून लिहू शकता. ही आहे शेतीपूरक व्यवसाय. उत्तर आहे शेतीसोबतच शेतीशी संबंधित जे इतर व्यवसाय असतात त्यांना शेतीपूरक व्यवसाय असे म्हणतात. यामध्ये पशुसंवर्धन, कुक्कुटपालन, रेशीम उद्योग इत्यादी व्यवसायांचा समावेश होतो. दूध व दुग्धजन्य पदार्थांचे उत्पादन तसेच शेतीच्या कामात श्रमिक म्हणून मदत होण्यासाठी पशुपालन केले जाते. कुक्कुटपालन म्हणजे अंडी व मांस मिळवण्यासाठी कोंबड्यांचे पोषण करून त्यांची केलेली पैदास. यामध्ये परदेशी आणि भारतीय प्रजातींच्या कोंबड्यांचा संकर करून चांगल्या गुणवत्तेच्या नव्या प्रजाती निर्माण केल्या जातात. अशा कोंबड्यांना जास्त तापमान सहन करण्याची क्षमता आणि चांगल्या गुणवत्तेची उत्पादने निर्माण करण्याची क्षमता असते. रेशीम उद्योगामध्ये रेशीम किड्यांपासून रेशीम मिळवला जाते. वाय जनुकीय अभियांत्रिकी. उत्तर आहे जैवतंत्रज्ञानात जनुकीय अभियांत्रिकी हे एक महत्त्वाचे तंत्रज्ञान आहे. या तंत्रज्ञानाने डी एन ए मधील नायट्रोजन ही पदार्थांच्या रचनेत बदल केले जातात. त्यामुळे आपल्याला हव्या असलेल्या वैशिष्ट्यांची प्रजाती निर्माण करता येते. दोन आहे यामुळे नैसर्गिक गुणधर्माव्यतिरिक्त नवीन गुणधर्म धारण करणाऱ्या वनस्पती आणि प्राणी निर्माण करता येतात. तीन आहे जनुकीय अभियांत्रिकीचा उपयोग करून नगदी पिकांचे उत्पादन, त्यांच्या प्रजातींमध्ये सुधारणा, पर्यावरण याचा सहन करण्याच्या क्षमतेत वाढ अशा प्रकारचे प्रयोग केले गेले. चार आहे वैद्यकीय क्षेत्रात लस निर्मिती, जन्मजात लोक रोगांचे निदान, इंद्रियांचे रोपण, कर्करोग संशोधन, प्रयोगशाळेत कृत्रिम त्वचा व कूर्चा तयार करणे इत्यादींसाठी जनुकीय अभियांत्रिकीचा उपयोग केला आहे. वाय रेशीम उद्योग. उत्तर रेशीम उद्योग हा एक शेतीपूरक व्यवसाय आहे. यामध्ये बॉम्बिक्स मोरी प्रजातीच्या रेशीम किड्यापासून रेशीम मिळवले जाते. रेशीम किड्याच्या जीवनात अंडी, अळी, कोश, पतंग या चार अवस्था असतात. बाकीचे उत्तर आपण इथे बघून लिहू शकता.
सहा आहे, जैवतंत्रज्ञान म्हणजे काय ते स्पष्ट करून जैवतंत्रज्ञानाचा शेती व्यवस्थापनावर झालेला परिणाम सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर आहे एक, मानवी फायद्यांच्या उद्देशाने सजीवांच्या जनुकांमध्ये कृत्रिमरित्या बदल व संकर घडवून सुधारणा करण्याच्या प्रयत्नांना प्रक्रियांना जैवतंत्रज्ञान असे म्हणतात. दोन आहे, जैवतंत्रज्ञानाच्या सहाय्याने मानवाला उपयुक्त ठरणारे गुणधर्म असलेले प्राणी आणि वनस्पती तयार करण्यात येतात. तीन, नैसर्गिक प्रजातीमध्ये काही शकतात अपायकारक गुणधर्म असू शकतात. ते टाळण्यासाठी जी एम ओ म्हणजेच जेनेटिकली मॉडिफाईड ऑर्गॅनिझम तयार करण्यात येतात. बाकीचे उत्तर आपण येथे बघून लिहू शकता. सात आहे, जैवतंत्रज्ञानामध्ये कोणत्या दोन मुख्य तंत्रज्ञान तंत्रांचा वापर करतात आणि तो का? उत्तर आहे, जैवतंत्रज्ञानामध्ये जनुकीय अभियांत्रिकी व ऊती संवर्धन या दोन मुख्य तंत्रांचा वापर करतात. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नैसर्गिक गुणधर्माव्यतिरिक्त नवीन गुणधर्म धारण करणाऱ्या वनस्पती तसेच प्राणी यांची उत्पत्ती या तंत्रज्ञानाच्या मदतीने केल्या जाते. मानवी फायद्याच्या उद्देशाने सजीवांमध्ये कृत्रिमरित्या जनुकीय बदल व संकर घडवून सुधारणा करण्यासाठी या दोन मुख्य तंत्रांचा वापर जैवतंत्रज्ञान या प्रक्रियेत केला जातो. आठ आहे, कृषी पर्यटन या विषयावर वर्गात चर्चा करून तुमच्या गावाशेजारी असणाऱ्या कृषी पर्यटन स्थळाविषयी प्रकल्प लिहा. तो वर्गात गटामध्ये सादर करा. उत्तर आहे, ऊती संवर्धनाने फुलझाडे, फळझाडे, शोभेची झाडे, भाज्या, औषधी वनस्पती यांची मोठ्या प्रमाणावर रोपनिर्मिती केली जाते. त्या ठिकाणाला कृषी पर्यटन क्षेत्र असे म्हणतात. आकर्षणीय असलेल्या या ठिकाणी पर्यटक कृषी पर्यटनासाठी मोठ्या संख्येने येतात. या ठिकाणी रोपे, भाज्या, फळे यांची विक्री अधिक फायदा होतो देते. आमच्या गावाशेजारी नव्याने झालेले कृषी पर्यटन क्षेत्र आहे. त्यामध्ये वेगवेगळ्या वनस्पतींची वर्गीकरणानुसार रोपनिर्मिती केली जाते. ती आहे खालीलप्रमाणे. प्रादेशिक फळझाडे, देशी विदेशी वृक्ष, फुलपाखरांची बाग, शोभेची झाडे व फुलझाडे, औषधी वनस्पतींची बाग, रासायनिक खते, कीटकनाशके यांचा वापर न करता वाढवलेल्या सेंद्रिय भाज्या व फळे. या कृषी पर्यटन क्षेत्राला भेट देण्यासाठी दररोज अनेक पर्यटक येत असतात आणि येथील विविध प्रकारच्या वनस्पतींची सेंद्रिय खत वापरून पिकवलेल्या भाज्या व फळांची मोठ्या प्रमाणात खरेदी करतात. नऊ आहे, ऊती म्हणजे काय हे सांगून ऊती संवर्धन ही संकल्पना स्पष्ट करा. उत्तर आहे एक, ऊती शरीराचे विविध विशिष्ट कार्य करण्यासाठी एकत्र आलेल्या एकसारख्या पेशींच्या समूहाला ऊती म्हणतात. दोन आहे, ऊती संवर्धन. ऊती संवर्धन तंत्र तंत्रात सजीवाच्या शरीराबाहेर पोषक व निर्जंतुक माध्यमात त्या पेशी आणि ऊतींची वाढ केली जाते.
तीन आहे, ऊती संवर्धन करताना पेशी आणि ऊतींसाठी आवश्यक असणारी पोषक द्रव्ये आणि ऊर्जा पुरवली जाते. यासाठी वापरण्यात असलेले रसायनाला माध्यम म्हणतात. हे माध्यम द्रवरूप, स्थायरूप किंवा आगारपासून तयार केलेले जेलीसारखे असतात. बाकीचे उत्तर आपण इथे बघून लिहू शकता. दहा आहे, मेंढी हे पशुधन आहे या वाक्याच्या समर्थनार्थ स्पष्टीकरण लिहा. उत्तर आहे, गाय, बैल, म्हैस याप्रमाणेच बकरी व मेंढी हे देखील शेतकऱ्यांच्या आर्थिक जीवनाला हातभार लावणारे पाळीव प्राणी आहेत. मेंढी पालनातून शेतकऱ्यांना अधिकाधिक नफा मिळवता येतो. मेंढी पालनाचे विविध उपयोग आहेत. मेंढी पालनातून लोकराचे उत्पादन घेता येते. तसेच मेंढीचे दूध अनेक आजारांवर औषध असल्याने त्याला खूप मोठी मागणी आहे. मांस विक्रीसाठी देखील मेंढीला प्राधान्य आहे. मेंढीच्या विष्ठेला उत्तम खत मानले जाते. या खताचा वापर करून चांगले आणि कमी पैशात पीक घेता येते. मेंढी पालनासाठी खर्च देखील कमी लागतो, म्हणूनच मेंढी हे पशुधन आहे असे म्हटले जाते.
Thanks for watching video. इयत्ता नववीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.